नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannuu ki rasoiमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या mannuu ki rasoiमध्ये मी बनवलेला आहे चुलीवरचे दाणे आणि वांग्याची भाजी. तर वांगे आणि दाणे आपले हे पोपटीचे दाणे आहेत. तर आमच्या बागेमध्ये छान पोपटीचे दाणे निघालेले होते, म्हणजे शेंगाच निघालेल्या होत्या. तर त्याचीच मी आज तुमच्यासोबत भाजी शेअर करते आहे. तर खूप छान असे बनते आणि तसे आपल्या वांगेला सार्वजनिक भाजी म्हटली जाते, कारण प्रत्येक कार्यक्रमात ही भाजी केल्या जाते. तर हिला हे पारिवारिक भाजी असं सुद्धा म्हटलं जाते. तर चला मी ते वांगे कापून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी बघितलं आहे थोडं निवडून, तर एक खराब निघालेलं होतं, तर ते मी काढून घेतलेलं आहे. कधी कधी होते ना, जर चुकून जातं तर आपण एकदा परत चेक करून घ्यायचा. आणि इथे वांगे छान कापून घेतलेले आहे आणि त्याला चार ते पाच पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि हे घेतलेले आहे पोपटीचे दाणे. पोपटीचे दाणे आपल्या सर्वांनाच ओळखीचे असेलच. तर हे दाणे आहे आणि आम्ही हे उन्हाळ्यातच लावलेले होते, तर त्यामुळे आता हे निघाले, कारण हिवाळी निघायचे आहे. तर इथे आपण एक पेस्ट तयार करून घेतलेला आहे. तर मी इथे दोन कांदे, सामा सांभार आणि अद्रक लसूण या सांभ हे टाकून सगळं मी पेस्ट करून घेतलेलं. आणि त्याचसोबत मी इथे टमाटरची प्युरीसुद्धा करून घेतली. तीन ते चार टमाटर छान उभे कापून त्याला प्युरी करून घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारचा वेगळा मसाला आपण इथे वापरणार नाही आहोत. तर चला आज आपण चुलीवर बनवणार आहे, तर त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी हे हांडीमध्ये बनवत आहे. तर तेल गरम झालेलं होतं, तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी टाकली आणि जो आपण अद्रक लसूण कांदा सांभार आणि मिरचीचा जो पेस्ट तयार करून घेतलेला होता तर तो पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊया आणि छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. तर जोपर्यंत त्याचं तेल छान सुटून येत नाही, मसाल्याचं वेगळं होत नाही, तोपर्यंत त्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर चुलीवरची आपल्या सर्वांना माहिती आहे की काहीही तुम्ही बनवलं चुलीवर तर टेस्ट तर खूप छान येतं. आणि आजकाल चुलीवर स्वयंपाक करणं हे फार कमी झालेलं आहे. गावामध्येच एखाद्या वेळेस दिसतात, नाही तर प्रत्येकाच्या घरी गॅस झालेला आहे. तर कधी कधी असं चेंज म्हणून किंवा टेस्टमध्ये सुद्धा चेंज म्हणून एखाद्या वेळी बनवून बघावं. आणि आता इकडे आमच्या फार्म हाऊसवर हे सर्व सोय आहे काडी आणि काड्या किंवा चूल वगैरे तयार करण्याची. तर इथे आम्ही जेव्हा आपण इच्छा झाली असं काहीतरी बनवायची तर आम्ही चुलीवर बनवत असतो. तर चला आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते आहे, तर शेवटपर्यंत बनवून राहा व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकनात पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन जर व्हिडिओ मी शेअर केले तुमच्यासोबत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर खूप दिवसानंतर आज चुलीवर बनवत होते भाजी, तर डोळ्यामध्ये धूर जात होता म्हणून मी इकडे येऊन बसले. तर या प्रकारे आपण छान इथे मसाला जो आहे आपण तेलामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. आणि आपल्या कितीक जण आहे असे की ज्यांना चुलीवरचं जेवण आवडते, तर खरंच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपला मसाला शिजून तयार आहे. तर त्यानंतर मी दोन चम्मच कस्तुरी मेथी इथे थोडी क्रश करून टाकलेली आहे. याने काय असतं की फ्लेवर खूप छान होते. ऑलरेडी चुलीवर केलेल्या स्वयंपाकाचं चव तर खूपच छान येतं आणि त्यावर जर मग असं काही वेगळं वापरलं तर त्यानंतर खूप छान टेस्ट येते. तर मी इथे कसुरी मेथी टाकलेली आहे क्रश करून. याला पण दोन मिनटं तेलामध्ये छान शिजून घ्यायचं आहे. मी आणि माझी जाऊबाई दोघींनी मिळून इथे स्वयंपाक करून घेतलेला आहे.
गॅसवर तर चला एकटी बनवू शकतो, पण चुलीवरचं होतं म्हणून आम्ही दोघे मिळून स्वयंपाक केलेला आहे. ब्लॉग पण बनवणार होती पण तेवढं काही जमलं नाही, म्हणून मी फक्त रेसिपी बनवली आहे. तर इथे छान ऑलमोस्ट आपला जो पेस्ट तयार होता तेलामध्ये छान शिजून झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे टमाटरचं जे प्युरी करून घेतलेली होती तर ते प्युरीसुद्धा आपण इथे टाकून घेणार आहोत आता. तर याचप्रमाणे आपण ते प्युरीसुद्धा तेलामध्ये छान होऊ द्यायची आहे. आणि काय आहे की म्हणजे काड्या पावसाच्या ह्याच्यात थोड्या ओल्या झालेल्या होत्या तर जळायला त्रास जात होता आणि त्यामुळे जे धूर होत होतं तर ते धूरसुद्धा डोळ्यामध्ये जात होता, तर त्रास होत होता त्याला. तर या प्रकारे. आणि जे किस किचनमध्ये अवेलेबल असतं त्याच किचनमधल्याच मसाल्याचं आपण इथे आज भाजी बनवलेली आहे. कुठल्याही प्रकारची वेगळी भाजी बन म्हणजे बनवलेली नाही आहे. आणि यासोबतच आम्ही भाकरीसुद्धा केलेल्या होत्या. तर सर्वांनाच आजचं जेवण खूप आवडलं होतं. एक तर चुलीवरचं होतं, सोबत दाणे वांगीची भाजी आणि भाकरी खूप. आणि कसं वांगे दाणे वगैरे हे कसं हिवाळ्यात निघतं ना, तर तेव्हा हे बेत बनवलं जातं. आणि आता जर ते या सीझनमध्ये आपण ते बनवलं ना तर फर्स्ट टाईम केलेलं होतं, यावर्षीचं हे फर्स्ट टाईम बनवलेली होती भाजी. आणि तसे बाजारात पण येतातच, मार्केटमध्ये आठवडी बाजार जो आहे ना तेव्हासुद्धा येतातच, पण जे घरच्या ऑर्गॅनिक पद्धतीने जे आपण तयार करतो घरच्या बागेमध्ये तर त्याची मजा काही आणखीनच असते. तर आम्ही हे आधीच लावलेलं होतं, पावसाळा सुरू व्हायच्या आधीच आम्ही लावलेलं होतं. तर ते आता आपण छान आपल्या भाजीचं छान बनवून आलेलं आहे मार्केट आपल्या गार्डनमध्ये. तर चला आपण नंतरचे प्रोसिजर बघून घेऊया. तुम्हाला दाखवते मी किती छान तेल सुटून आलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती धूर निघालेला आहे. या धुरामुळेच कंटाळून गेलेलं होतं, असं वाटलं की काय चुलीवर बनवलेलं आहे आज. तर होतं असं कधी कधी. तर चला आपला जो मसाला आपण तयार केलेला होता तो पूर्ण झालेला आहे, शिजलेला आहे. आणि छान त्यामध्ये दोन चम्मच तिखट, एक चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला आणि एक चम्मच धनिया पावडर टाकून ते सुद्धा छान तेलामध्ये होऊ दिलेलं आहे. आणि ते झालं अगदी दोन मिनटं ते झालं की लगेचच मग मी वांगे आणि दाणे टाकून घेतलेले आहे. तर बघू शकता मी आणि माझी जाऊबाई बसलेलो आहो इथे. तर ती टाकत आहे आणि मी घोटत आहे, म्हणजे चम्मच चालवत आहे हांडीमध्ये. एक तर धुरणी आम्ही कंटाळून गेलेलो होतो. तर चला एवढे आपण छान टाकलेलं आहे. तर हे मिनिमम म्हणजे दोन किलोची भाजी आहे. दोन किलोची भाजी इथे बनवलेली आहे, कारण एवढी तर भाजी सर्वांना लागतेच. तर मी दोन किलोची इथे भाजी बनवून घेतलेली आहे. तर हे एक एक करून छान तिने म्हणजे वांगे टाकून घेतलेले, दाणे टाकून घेतलेले आणि याला आपल्याला छान त्याला पाणी सुटेपर्यंत आधी मसाल्यामध्ये छान शिजू द्यायचे आहे. जोपर्यंत त्याला स्वतःचं पाणी सुटत नाही. आपण त्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मीठ आणि ते सगळं तेलाचं एकत्र शिजल्यानंतर त्याला स्वतःचं पाणी सुटतं. तर त्या पाण्यामध्येच आपल्याला त्या ग्रेव्हीमध्येच थोडंसं आपल्याला त्याला शिजवून घ्यायचे आहे छान. तर या प्रकारे आपण इथे शिजवून घेतलेलं आहे.
आणि याला आपण आता छान झाकणीने थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे आणि त्याला छान मुरू द्यायचं आहे तेलामध्ये आणि त्या तेल सुटलेलं जे पाण्यामध्ये झाकणीने झाकून ठेवून पाच मिनटं अगदी मुरू द्यायचं आहे का दाणे आणि वांगे. तर यामुळे काय असतं की खूप छान याला फ्लेवर येतं. तर बघू शकता तुम्ही छान त्याला तेल सुटून आलेलं आहे आणि ग्रेव्ही पण किती छान आली आहे. एकही थेंब पाणी आपण टाकलेलं नाही अजून, तरीसुद्धा किती छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर यानंतर आपण इथे आता पाणी टाकणार आहोत. तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तिथे पाणी टाका. मी अगदीच कमी टाकलं आहे कारण ऑलरेडी अर्धी भाजी शिजून आलेली आहे, फक्त अर्धी शिजायची होती, मग त्यानुसार मी इथे पाणी वापरलेलं आहे. प्रा पाण्याचं प्रमाण मी देणार नाही, ग्रेव्हीचं प्रमाण देता येणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किती प्रा म्हणजे ग्रेव्ही पाहिजे आहे तुम्हाला असे. तर अशा पद्धतीने आपली इथे भाजी बनून तयार आहे. तर जसे आपण ते मिक्सरच्या पॉटमध्ये जसं बारीक करून घेतलेला होता मसाला, त्याला थोडंसं धुवून मी पाणी टाकून त्यामध्ये विसळून ते सुद्धा पाणी टाकून घेतलेलं आहे, त्याने पण छान फ्लेवर येतो. तर या प्रकारे आपल्याला इथे छान एक ते दोन उकळी काढून घ्यायची आहे आणि ग्रेव्ही थोडी घट्ट होऊ द्यायची आहे शिजून. तर बघू शकता हांडीमध्ये एक तर चुलीवर बनवलेली आहे, दुसरी गोष्ट म्हणजे त्या हांडीमध्ये बनवलेली आहे. तर भाजी इतकी छान झालेली होती, सर्वांनाच इतकी छान आवडली आणि त्यावरून पण त्याच्यासोबत भाकरी केलेल्या होत्या, तर काही पाहायचंच काम नव्हतं, इतके छान वाटले. सर्वांना चुलीवरचा स्वयंपाक खूप आवडला आणि सर्व म्हणत होते की रोज एक टाईम तरी चुलीवर बनवा, पण शक्य नाही एवढे सर्वजणांचा चुलीवर स्वयंपाक दोन म्हणजे एक टाईम तरी स्वयंपाक करणं शक्य नाही, कारण आता पाऊस वगैरे पण आहे. असं म्हणजे कधी चेंज म्हणून किंवा काही एखादी स्पेशल कुठली भाजी बनवायची आहे किंवा काहीतरी स्पेशल बनवायचं आहे तर चुलीवर वगैरे ठीक आहे, पण रोज आता नाही बनवू शकत आजच्या ह्याच्यात तरी. तर चला आपली भाजी इथे बनवून तयार आहे. तर मी गॅस गॅसचं कसं असतं का बटन बंद करायचे म्हणजे तेच येतं लक्षात तोंडात की आता भाजी शिजून झालेली आहे, गॅस बंद करायचा, पण गॅस नाही, ते चुलीवर बनवलेले आहे म्हणून काड्या थोड्या काढून घेतलेल्या आहे, त्याच्यावरचा जाळ कमी करून घेतलेला आहे आणि छान त्याला थोडं होऊ दिलेलं आहे वाफेवर. आणि इथे छान सांबार टाकलेला आहे चिरून. सांबाराशिवाय तर कुठल्याच डिशची मजा येत नाही, तर सांबार तोडून टाकलेला आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी आजची चुलीवरची खमंग अशी सुंदर अशी भाजी दाणे वांग्याची, तर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत बनवून राहा mannuu ki rasoiमध्ये. तर चला आता आपण याची प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता किती छान ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि भाजीला रंगसुद्धा किती छान छान आलेला आहे. गॅसवरच्या आणि चुलीवरच्या भाजीचा हाच एक असतो. खूप छान अशी ही भाजी बनलेली आहे. तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि बनवायलासुद्धा विसरू नका. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत भेटत राहूया आपण mannuu ki rasoiमध्ये. तर चला तोपर्यंत धन्यवाद. Thank you, bye bye, take care.